नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत उपवासाची खिचडी. एकदा खिचडी माझ्या पद्धतीने करून बघा, अगदी कमी शेंगदाण्याच्या कूटमध्ये कमी तेलात मोकळी मोकळी होते. मी गरजेनुसार साबुदाणा घेतला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचा आहे साबुदाणा. मी 2 लोकांसाठी बनवते आहे खिचडी. याप्रमाणे मी अंदाजे साबुदाणा घेतला आहे, तुम्ही वाटलेच तर वाटीचं प्रमाण करा. साबुदाणा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पाणी टाकून धुतल्यानंतर त्याचं पाणी काढून घ्यायला लागतं आपल्याला. मंडळी, माझी रेसिपी आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. याप्रमाणे आपण साबुदाणा धुवून घेऊया. त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये चांगलं पिण्याचं पाणी थोडं टाकायचं आहे. थोडं पाणी राहू द्यायचं आहे त्याच्यामध्ये, ते काढून दुसरं टाकायचं आहे. अगदी कोरडा नाही करायचा आपल्याला, तो झाकून ठेवायचा आहे 4 ते 5 तासांसाठी. तोपर्यंत आपण खिचडीची तयारी करूया. मी शेंगदाणे भाजून घेतले आहे कमी गॅसवर. 2 बटाटे घेतले, ते कापून घेऊया. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार काप करायचे आहे बटाट्याची. अगदी पारंपरिक खिचडी दाखवते आहे मी तुम्हाला. कमी शेंगदाण्याच्या कूटमध्ये आणि कमी तेलात बनणारी मोकळी मोकळी खिचडी. मिरच्या घेतल्या आहेत मी, त्या देखील तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत तुम्हाला. कढई घेतली आहे, कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे. काही ठिकाणी उपवासाला तूप देखील खातात, तुपामध्ये बनवले जाते, पण आमच्या घरात तुपाची खिचडी आवडत नाही. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. बटाटा छान परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे बटाटा. बटाट्यात थोडे मीठ टाकायचे आहे, कारण की बाकी उरलेलं मीठ आपण साबुदाण्यात टाकणार आहोत. बटाट्यात मीठ टाकल्यानंतर थोडं परतून त्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. मी जिरं आणि कोथिंबीर वापरणार नाही आहे, आमच्याकडे जिरं आणि कोथिंबीर उपवासाला खात नाही. साबुदाणा बघा किती मोकळा झाला आहे 4 ते 5 तासांनंतर. एकदम कोरडा मोकळा, एक एक दाणा मोकळा झाला आहे साबुदाण्याचा. आता साबुदाण्यात थोडं मी मीठ टाकून घेणार आहे. तोपर्यंत बटाटा देखील परतून होतोय छान. बहुतेक भागात जिरं आणि कोथिंबीर खातात उपवासाला, पण आम्ही नाही खात. तुम्ही तुम्हाला हवं असल्यास टाकू शकता. मी शेंगदाण्याची अर्धवट साल काढणार आहे, पूर्ण साल काढणार नाही आहे. आता शेंगदाणे मी थोडे जाडसरच मिक्सरमधून काढून घेणार आहे, अगदी पातळ करणार नाही आहे. तर शेंगदाण्याचा कूट आपण साबुदाण्यात टाकून मिक्स करून घ्यायचा आहे हलक्या हाताने. खिचडीत आता आपण साबुदाणे टाकूया कढईत. मी शेंगदाण्याचा कूट खूप कमी वापरला आहे, मला जास्त शेंगदाणे आवडत नाही. जास्त कूट वापरल्यास बारीक तेलकट होते खिचडी, तेल देखील जास्त लागतं.
आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा हलवून घ्यायचं आहे. पुन्हा 5 मिनिटे वाफ काढून घ्यायची. 10 ते 15 मिनिटात खिचडी छान शिजली जाते. साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजावं खिचडी आपली छान शिजली आहे. बघा किती छान दिसते आहे, मोकळी मोकळी दिसते आहे खिचडी. उपवास म्हटलं की तेलकट पदार्थ येतात, पण मी हे कमी तेलात बनवलेली खिचडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण सर्व करूया. मी खिचडी दहीबरोबर सर्व करणार आहे. चला मंडळी, फराळ करून घेऊया. Thanks for watching.